Rahul Gandhi यांच्या वक्तव्यानंतर आता त्यांच्यावरती टीकेची झोड ही उठवली जाते. राहुल यांच्या जिभेला चटके द्या असं वक्तव्य आता भाजपा नेता अनिल बोंडे यांनी केलंय. गायकवाड यांच्या वक्तव्यानंतर आता बोंडेंच्या वक्तव्याने वाद निर्माण होतोय. राहुल गांधी यांच्या वक्तव्यानंतर आता सत्ताधारी आणि विरोधकांकडून वारंवार या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. संजय गायकवाड यांनी केलेल्या वक्तव्यानंतर आता बोंडे अनिल बोंडे यांचं वक्तव्य आता समोर येत आहे. अनिल बोंडे यांच्या वक्तव्याने आता वाद होण्याची शक्यता आहे. अनिल बोंडे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
नाही, जीभ छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले ते भयानक आहे. आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे.
राहुल गांधी यांच्या कोणत्या वक्तव्यामुळे हा वाद निर्माण झाला होता ते पाहूयात.
We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place.